कसे बरे ना? बरेच असतील. व्हिडिओ लाईक शेअर करत जा जरा. हे बघा, हे मी मी घेतल्या ह्या तोरड्या, या काय म्हणतात तोडल्या. तर याची आपल्याला भाजी बनवायची छान. या तोडल्या कोणाकोणाला आवडत नाही म्हणून हे कोणी जास्त खात नाही, जास्त काय कोणी आणताच नाही. पण या तोडल्यांची भाजी मी करते आज. लहान मुलांना पण आवडेल, माणसांना पण आवडेल आणि डब्यावर दिली ना तर सगळे बोटं चाकू चाकू खातील अशी ही भाजी आहे छान तोरडीची. तर हे बघा, मी हिला धुवून घेतली, धुवून घेतली छान आणि केव्हाचीच ही अशी नित्रत घातलेली ठेवली आहे. आणि आता याचे चारच भाग करायचे, हे असे कापून घ्यायचे, शेंडा बोडूक कापून घ्यायचा आणि असे चार भाग करून घ्यायचे. हे बघा, एका तोरडीचे चार भाग असं हे कापून घ्यायची छान सगळी सगळी. ही अशी छान दिसते चार भाग केलेली, किंवा दोन भागही केली तरी ही छानच असते. आणि जी कडक असली ना अशी हिला राहू द्यायची बाजूला, आणि ज्या नरम नरम असताना त्याच कापायच्या. आणि कडक कशी ओळखायची, ती चाकूला पण लागते, चाकूला पण लागते अशी कापायच्या वेळेस चरकन. आणि नरम असली ना तर ती भरकन अशी कापावून जाते. हे बघा, ही नरम आहे आणि हे अशी पटकन कापावून जाते. आणि जी कडक असली ना ती ही अशी लाल लाल तांबडी होते. हे बघा, आणि नरम असली ना ही अशी छान निघते अशी कवडी. हे बघा छान. तर असं असं निवडून निवडून कापायचं. या कधी बाजारातून आणल्या आणि आपण घरात जर दोन दिवस ठेवल्या तरी बी ह्या पिकून जाता. तर यांना ताज्या ताज्या आणून लगेच भाजी बनवायची, छान भाजी होते, पोरांना पण आवडीन आणि डब्यावर द्यायला पण आवडीन. हे बघा, मी तुम्हाला भाजी करून दाखवते छान सोप्या पद्धतीनं आणि छान खूपच छान लागते ही भाजी. मी हे बघा, मी असे हे निवडून घेतले. हे बघा, हे असे दे मागचा आणि पुढचा भाग काढून घेतला आणि हे पिकलेले पिकलेले हे बघा असे काढून घेतले. हे बघा, हे कसे पिकलेले, हे टाकायचे नाही, हे कडक यानं कचर कचर भाजी लागते. हे, हे असे पिकलेले मी काढून घेतले आणि हे देठाचे बी काढून घेतले. हे आता मी फेकून देईन, हे इकडे ठेवले. हां, आणि कढई ठेवली तापायला. कढईमध्ये आपण थोडं तेल टाकू.
हे बघा, थोडंच तेल टाकते, एक पळी तेल टाकलं कढईमध्ये. याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकू. मोहरी तडतडली आहे, छान मोहरी तडतडू देऊ. आपण त्याच्यामध्ये हे बाय टाकून घेऊ. या तोरड्या कापलेल्या जाड्या जाड्या कापल्या मी अशा टाकून घ्यायच्या आणि कमी गॅस करायचा. त्याच्यात काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्यांचा कडवटपणा आहे ना तो चालला जातो. गॅस मी कमी केलेला आहे. आता याला अधूनमधून हलवून हलवत जाऊ घेऊ आपण. हे बघा, मी कुकरमध्ये तेल टाकते. दोन पड्या तेल टाकले मी साधारण, आणि त्याच्यामध्ये हा कांदा होतोय तोपर्यंत, हे बघा कांदा होईल तोपर्यंत. आणि इकडे ह्या पण तेलामध्ये होत आहे या, आणि इकडे हा कांदा पण होतोय बारीक गॅसवर. कांदा आपला अर्धा झाला आहे, अर्धा वयाचा राहिला आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये हे अद्रक लसूणचं हे टाकून घेऊ. हे बघा, अद्रक लसूण बारीक केलेलं ते टाकून घेऊ आणि छान होऊ देऊ. याचा कच्चापणा जाईपर्यंत याला होऊ द्यायचं चांगलं. तुमची भाजी खराब लागणार नाही, व्यवस्थितच लागेल आणि सगळ्यांना आवडेल. मस्त बारीक गॅसवर होऊ द्यायचं.
लसूण झालेलं आहे छान. जळू पण द्यायचं नाही, खाली पण लागू द्यायचं नाही, हलवत राहायचं. आणि या तोरड्या पण उकडल्या आहे, छान झालेल्या आहे. आपण आता याचा गा गॅस बंद करून टाकू. याच्यात मीठ टाकून छान झालेले आहे. हा गॅस मी बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये हे बघा, या चटणीमध्ये धना पावडर, चटणी अन जिरं, मोहरी सगळं या चटणीमध्ये आहे. हे चटणी मी याच्यात टाकते. आणि हा एक अर्धा चमचा मसाला आहे, हा पण मी याच्यामध्ये टाकते. हे बघा, आणि हे छान होऊ द्यायचं, मस्त तेल सुटेपर्यंत याला होऊ द्यायचं चांगलं. याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, पाणी टाकून होऊ द्यायचं. मसाला करपणार नाही. तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं, याला छान शिजू द्यायचा. झालेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. असा मसाला झाला व्यवस्थित की हे आपण याच्यात टाकायचं. हे असं एकजीव करायचं छान. हे बघा, आता काय करायचं, याच्यात हळद पण टाकून घ्यायची.
बघा, शिटी पाहिली मी, छान मोकळी आहे. आता काय करायचं, हे झाकण लावून घ्यायचं आणि वरून शिटी लावून घ्यायची. एक शिटी उद्याची आपली भाजी तयार आहे. की कुकर उघडलं की तुम्हाला दाखवते. एक शिट्टी झालेली आहे. हे बघा, आपली भाजी छान झालेली आहे. हे बघा, छान मस्त झालेली आहे भाजी. आता याच्यात आपण वरून कोथिंबीर टाकू. हे बघा, हा कोथिंबीर टाकला आणि भाजी आपण याच्यामध्ये काढून घेऊ. किती छान भाजी झाली. हा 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 हा, मस्त भाजी झालेली आहे. हे बघा, ही अशी तोरड्याची भाजी करायची. ही डब्यावर पण द्यायची, पोरांच्या डब्यावर पण द्यायची, माणसांच्या डब्यावर पण द्यायची. ही भाजी एकदम खास आणि सुपर झालेली आहे. अशी भाजी तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबा बरं का, घंटीचं बटन दाबाच. हे बघा.